तुम्ही वरण्याची भाजी कशी बनवता? मी माझी पद्धत दाखवते तुम्हाला. पाव किलो वरण्याच्या शेंगा धुवून घेतल्या, मागचं पुढचं देठ काढून हातानेच कट करून घेतलेले आहेत, चिरून वगैरे घेतलेल्या नाही, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हिरव्या मिरच्या भाजून वाटून घेतल्या, लसूण पण वाटून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता. शेंगा मी आधी भाजून घेते. थोडंसं तेल कढईमध्ये टाकून शेंगाला छान असं भाजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि याला साईडला काढलं. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये लसूण टाकायचं. लसूण एक मिनटं परतून घ्यायचं. लाल झाल्यानंतर त्यामध्ये जे भाजून घेतलेल्या वरण्याच्या शेंगा आहेत ना ते टाकून द्यायचं आणि एक मिनटं त्याला फिरवून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकायचं, हळद टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला पण एक मिनिट तेलावरती परतून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून ठेवून द्यायचं. दोन मिनिटांनंतर भाजीला छान उकळी येते. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तयार आहे आपली वरण्याची भाजी. तुमची पद्धत कशी आहे ही माझी आहे. तुम्हाला आवडली तर नक्कीच ट्राय करा. चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.